संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी नेमलेली एसआयटी रद्द करावी, सगे सोयरे संदर्भातील अधिसूचना तातडीने काढावी आणि मराठा आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत, यासाठी रायगडमधील सकल मराठा समाजातर्फे आज शासनाला निवेदन देण्यात आले. समन्वयक विनोद साबळे यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने आज जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांबाबत चर्चा केली. मराठा समाजाचा रोष ओढावून एकनाथ शिंदे यांचे आमदार पाडण्याचे षडयंत्र रचले गेले आहे, हे त्यांना आता कळत नाही, मात्र निवडणुकीत त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा सूचक इशारा समाजाच्या वतीने देण्यात आलाय.
आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील 34-35% मराठा समाजाचा रोष शिंदे साहेबांनी ओढावून घेतलेला आहे आणि कुठेतरी या शिंदे सरकारचे जे आमदार आहेत त्यांना पाडण्याचं षडयंत्र उपमुख्यमंत्र्यांच्या मार्फत रचले गेलेले आहे. शिंदे साहेबांना कळत नाही, परंतु मतदान झाल्यानंतर जे निकाल लागतील त्यावेळेस शिंदे साहेबांना कळेल की आपण जे मराठा समाजाची फसवणूक केली कुणाच्या तरी सांगण्यावरून त्याचे काय दुष्परिणाम झाले ते त्यांना त्यानंतर कळेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आपल्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारना एकच सांगू इच्छितो की जे काही आपण मराठा समाजाला नवी मुंबई वाशी या ठिकाणी सगळे सोयऱ्याची आधी सूचना देऊन जो मुख्यमंत्री स्वतः येऊन त्या ठिकाणी आणि त्यांचं शिष्टमंडळ आणि सरकारचे काही अधिकारी येऊन त्या ठिकाणी जी अधिसूचना दिली त्याची त्वरित अंमलबजावणी करावी आणि त्याचा प्रश्न बाजूलाच ठेवून त्यांनी ज्या पद्धतीने जरांगे पाटील आणि मराठा समाजावरती जी काही SIT आंदोलनाची SIT चौकशी नेमले ती SIT चौकशी त्यांनी त्वरित रद्द करावी आणि आमच्या समाजावरती आंदोलकांवर जे काही गुन्हे दाखल केलेत ते गुन्हे त्यांनी तत्काळ ते मागे घ्यावे. तसा शब्द देखील म्हणजे स्वतः मुख्यमंत्री असतील किंवा शिष्टमंडळ असेल किंवा सरकारने असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जो शब्द दिला होता की ते गुन्हे मागे घेऊ, ते देखील अद्यापर्यंत मागे घेतले नाहीत आणि तत्काळ त्या सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची त्यांनी अंमलबजावणी करावी आणि अधिक काही आमच्या सकल मराठा समाजाचा त्यांनी अंत पाहू नये एवढीच या सरकारला आमची माफक अपेक्षा आहे.
गेल्या काही दिवसापासून राज्य सरकार हा मराठा समाजावरती सूड उगवतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण गेले 6 महिने मनोज जरांगे पाटलांचा जो लढा होता आणि ज्यावेळेस 26-27 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाखो मराठा समाजासमोर तिथे आम्हाला सगळे सोयऱ्यांचा GR note अधिसूचना दिली होती आणि आम्हाला वाटलं होतं की आम्ही आमचा लढा जिंकलेला आहे, परंतु दुर्दैवाने त्यानंतर अधिसूचना झाल्याच्या नंतर जो अध्यादेश निघाला पाहिजे होता तो अध्यादेश निघाला नाही आणि 20 तारखेला जे अधिवेशन झालं तिथं आम्हाला अपेक्षा होती की अध्यादेश निघेल, पण अध्यादेश न निघता तिथे त्यांनी 50%च्या वरती 10% आरक्षण दिलं, जेणेकरून मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक झाली ही भावना आमच्या सर्वांची आहे. कारण 2 वेळा 50%च्या वरचं आरक्षण दिलं होतं. आपल्या घटनेमध्ये फक्त आरक्षण SC, ST आणि OBCचं आहे आणि राज्य मागास आयोगाने का मराठा समाजाला मागास ठरवलं आहे तर 50%च्या आतीलच दिलं होतं, परंतु तसं न करता 50%च्या वरती दिले म्हणून राज्य सरकारने फसवणूक केली आहे. आणि मग मनोज जरांगे पाटील कुठेतरी ऐकत नाहीत, अजूनही लोकांच्या समोर जातात आणि उपोषण करतात, म्हणून राज्य सरकारने पुढील अधिवेशनामध्ये म्हणजे 26 तारखेपासून अधिवेशन सुरू झाला, त्या अधिवेशनामध्ये मनोज जरांगे पाटलांवरती SIT नेमलेली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. कारण मनोज जरांगे पाटील हा एकटे एकटे नाही आहेत, तर मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज आहे. कारण मराठा समाजाचे आज ते एकमेव नेते आहेत जे आपल्या मराठा समाजासाठी लढत आहेत, त्यांनी त्याग केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांचा निषेध SITचा निषेध करण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि वारंवार मुख्यमंत्री असू द्या किंवा शिष्टमंडळ असू द्या, यांनी आम्हाला मराठा समाजाला मनोज जरांगे पाटलांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचे गुन्हे मागे घेऊ, परंतु आजपर्यंत ते गुन्हे मागे घेतले नाही. अशा तीन मागण्यांसाठी आम्ही आलो होतो आणि SIT नेमल्यामुळे संपूर्ण मराठा समाजामध्ये तीव्र रोष आहे आणि मराठा समाज नाराज झालेला आहे. ती नाराजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे पोहोचण्यासाठी आलो होतो.